राज्य यांच्या संयुक्त विद्यमानाने मुरुम शहरातील ज्या भारतीयांच्या संकल्पनेतून हर घर तिरंगा घर घर तिरंगा या संकल्पनेनुसार मुरुम शहरातील प्रमुख मिरवणूक मार्गे हे भव्य अशी तिरंगा सन्मान रॅलीचं आयोजन नगरपालिकेच्या वतीने करण्यात आलेलं आहे. आणि असंख्य असे देशप्रेमी विद्यार्थी विद्यार्थिनी, त्याचबरोबर नगरपालिका मुरुमचे सर्व अधिकारी कर्मचारी त्यांच्या सर्व सहकार्याच्या माध्यमातून या तिरंगा रॅलीचे आयोजन करण्यात आले. भव्य दिव्य अशी तिरंगा रॅली आपल्या हनुमान चौकातून आता नगरपालिकेच्या दिशेने पायी या ठिकाणी संपन्न होत आहे. त्यानंतर नगरपालिकेच्या समोरच या तिरंगा रॅलीचे समारोप होणार आहे.
भारतात स्वातंत्र्य दिनानिमित्त सर्व भारतभर हर घर तिरंगा ही एक योजना किंवा एक उपक्रम सर्व भारतभर राबवला जात आहे. या अंतर्गत आज मुरुम नगर परिषदेतर्फे मुरुम शहरामध्ये ज्या प्रमुख मार्गाने आहे त्या ठिकाणी आपण फेरी आयोजित केलेली आहे हर घर तिरंगाची. या फेरीमध्ये आपल्या मुरुम शहरातील विविध शाळेतील विद्यार्थी, नागरिक, प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. तसेच मुरुम परिषदेचे सर्व <clears throat> अधिकारी, इतर स्टाफ या ठिकाणी उपस्थित आहे. या उपक्रमाचा उद्देश हा आहे की प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये आपल्या भारताबद्दल एक प्रेमाची भावना किंवा या 15 ऑगस्टबद्दल थोडीशी जनजागृती व्हावी या पाठीमागचा उद्देश आहे. त्यासाठी या ठिकाणी आपण हा उपक्रम आयोजित केलेला आहे. आणि या ठिकाणी सर्व प्रत्येक नागरिकाच्या मनामध्ये आपल्या भारताबद्दल एक प्रेमाची भावना किंवा या 15 ऑगस्टबद्दल थोडीशी जनजागृती व्हावी या पाठीमागचा उद्देश आहे. त्यासाठी या ठिकाणी आपण हा उपक्रम आयोजित केलेला आहे. आणि या ठिकाणी सर्व जे